नमस्कार, मी डॉक्टर Uday Nirgudkar. आपण पाहताय महामंथन. महामंथन मध्ये आपण एक विषय घेऊन त्याची सांगोपांग चर्चा करतो, त्याचा सर्व बाजूनी विचार करून त्यावरची विश्लेषणात्मक माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आजपर्यंत आपल्याला हे कार्यक्रम आवडल्याचं शेकडो प्रेक्षकांनी आम्हाला कळवलं, त्याबद्दल आभार. आपण हा कार्यक्रम आपल्या इतर अनेक सहकार्यांना, साथीदारांना, नातेवाईकांना, मित्रांना जरूर सुचवाल अशी मला खात्री आहे. कारण आजचा विषय हा देखील तितकाच महत्वाचा आहे आणि तो म्हणजे गोहत्या बंदी आणि त्याचं आजचं वास्तव आणि सेक्युलरवाद्यांची गोहत्या बंदीबद्दलची भूमिका. प्रेक्षको, हिंदू धर्मामध्ये आणि आपल्या देशामध्ये गायीला अनन्यसाधारण असं पवित्र महत्व आहे. आपण गायीला गाय म्हणत नाही तर गोमाता म्हणून तिचं पूजन करतो. अशी एक मान्यता आहे की हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देव आहेत आणि त्या 33 कोटी देवांचा वास जर कुठे असेल तर तो गायीच्या देहामध्ये असतो आणि म्हणूनच गायीला आपल्याकडे माता मानून तिचं पूजन केलंय. अगदी वसुबारसेला, दिवाळीच्या सुरुवातीला सर्वात प्रथम पूजा जर कोणाची होत असेल तर ती गायीची होत असते. हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की भारतातल्या 16-17 भाषांमधलं कुठलंही साहित्य काढून बघा, त्या साहित्यातल्या कथा, कविता, प्रतीक, मोठे मोठे खंडकाव्य हे अनेकदा गायीवर लिहिलेली आहेत किंवा गाय हेच त्या साहित्यातल्या करुणेचं, वेदनेचं, मातृत्वाचं प्रतीक म्हणून आपण पाहिलेलं आहे. तिच्या दुधावरच पिढ्यानपिढ्या आमचं संगोपन होत आलेलं आहे. आईच्या दुधानंतर जर महती कोणाची असेल तर ती गाईच्या दुधाची आहे. म्हणूनच गाय आपल्याकडे अत्यंत पवित्र आहे. हिंदू धर्मातले सगळेच जण काही शाकाहारी आहेत असातला भाग नाही, अनेक जण मांसाहारी देखील आहेत. पण मांसाहारी असणारे देखील गाईचं मांस कधीही खात नाहीत, किंबहुना गाईच्या पूजनात ते देखील तितकेच सहभागी असतात. आज मी तिला भारतामधल्या 36 राज्यांपैकी 29, तब्बल 29 राज्यांमध्ये गोहत्या बंदीचं विधेयक पारित करण्यात आलेलं आहे. तीच गोष्ट केंद्रशासित प्रदेशांची, इथं गोहत्या बंदीचं विधेयक पारित करण्यात आलेलं आहे. पण प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी आणि एका मोठ्या विशिष्ट समूहानं हे स्वीकारलंय का, हा खरा सवाल आहे. कारण माझ्या समोर येणाऱ्या गोष्टी हे काही वेगळं चित्र उभं करतायत.
अगदी परवा मागच्या 3 महिन्यातल्या घटना मी तुम्हाला सांगतो. ज्या महाराष्ट्रामध्ये गोहत्या बंदीचं विधेयक पारित करण्यात आलेलं आहे त्या महाराष्ट्रातली उपराजधानी म्हणून ज्याला म्हटलं जातं त्या नागपूरमध्ये गेल्या काही महिन्यापूर्वी गोहत्या करून त्याचं मांस स्मगलिंग करताना, ट्रॅफिकिंग करताना 2 गटात धुमश्चक्री झाली आणि त्यातून तुंबळ युद्ध सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. तीच गोष्ट मंचरची. मंचरमध्ये देखील असाच प्रयत्न झाला, पण तो बजरंग दलाच्या सतर्कतेमुळे हाणून पाडण्यात आला. पुण्यात तर या प्रकरणी इक्बाल असलमला अटक देखील करण्यात आली. प्रेक्षको, या मागच्या 3 ते 4 महिन्यातल्या मला सहज आता आठवलेल्या घटना मी तुमच्या समोर मांडतोय. पण एवढ्यावरच थांबतोय का? नाही, आणखीनही काही घटना आहेत त्या तुमच्या समोर मांडण्यापूर्वी मी या बंदीच्या संदर्भात पक्षोपपक्षांची काय भूमिका आहे ती देखील आपल्या समोर मांडणार आहे. प्रेक्षको, लक्षात घ्या, आपल्याकडे गोहत्या बंदीचं विधेयक सर्वात प्रथम कुठे पारित करण्यात आलं असेल तर ते 1932 साली. होय, 1932 साली भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी जम्मू काश्मीरमध्ये, जिथे मुस्लिम बहुसंख्या आहेत अशा ठिकाणी ते पारित करण्यात आलं आणि त्यानंतर संमिश्र वस्तीच्या मणिपूरमध्ये करण्यात आलं. बाहेरून आलेले रोहिंग्या असतील, त्या रोहिंग्यांनी मात्र तिकडे गोहत्या आणली आणि त्यातून फार मोठ्या प्रमाणावर तिकडे वांशिक दंगली झालेल्या आपल्याला दिसतात. महाराष्ट्रामध्ये 1995 साली जेव्हा युतीचं सरकार होतं, भारतीय जनता पक्ष आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना यांचं जेव्हा सरकार होतं त्यावेळेला प्राणी सुरक्षा रक्षक कायदा आपल्याकडे पारित करण्यात आला. 1996 साली तो माननीय राष्ट्रपती यांच्याकडे सहीला पाठवण्यात आला, परंतु पुढे सत्ता बदल झाला आणि ती सही व्हायची राहून गेली. त्याला बरोबर 19 वर्ष झाली त्यावेळेला, म्हणजे 2014 मध्ये पुन्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं तेव्हा त्या पाठवलेल्या कायद्याच्या पारित करण्यासंदर्भात तसा हुकूम निघण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलली गेली आणि मग गाय वासरू सोडा, बैल हा देखील मारणं आपल्याकडे कायद्यानं गुन्हा झाला. त्याला 5 वर्षाची शिक्षा आणि 10,000 रुपये इतकी शिक्षा त्यात तरतूद करण्यात आली. राज्याच्या धोरणात्मक तत्वामध्ये आपल्या घटनेतच या सगळ्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारची गोहत्या बंदीची पावलं सरकार उचलेल, वेळोवेळी राज्य सरकार उचलेल असं स्पष्टपणे तिकडे दिलेलं आहे, लिहिलेलं आहे. पण प्रत्यक्षात काय होतंय? मी आता ज्या वानगी दाखल तुम्हाला घटना सांगितल्या संभाजीनगर, इथे 2 टन गोमांस, 2 टन गोमांस याची ट्रान्सपोर्ट चाललं होतं आणि त्या संदर्भात उस्मान कुरेशीला अटक करण्यात आली. मुंबईला काशीगावमध्ये अशाच प्रकारे अवैध खत्तलखाने आहेत. नागपूरला अगदी आत्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये 17 फेब्रुवारी 2024 ला हे असंच घडलं. बीड आहे, दौंड आहे, या सगळ्या ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी घडतायत. तुम्हाला एक धक्कादायक बातमी सांगतो, तुमचा विश्वास बसणार नाही. चेक करा, व्हेरीफाय करा. भारतामध्ये दुधाच्या युनिट्सपेक्षा कत्तलखाने जास्त आहेत. आहे ना क्रौर्याची परिसीमा? या कत्तलखान्यांमध्ये गोहत्या होत नाही याची गॅरंटी कोणी देणार आहे का मला सांगा? त्यावर कोणाचं नियंत्रण आहे? मग ही अटक झालेली माणसं नेमकी एकाच एकाच धर्माची का बरं निघतायत? एक लक्षात घ्या, आजचे हे आकडे जे कत्तलखान्याचे आहेत ना, महाराष्ट्रात तब्बल 316, उत्तर प्रदेशात 285 आणि तमिळनाडूमध्ये 130 आहेत. या व्यतिरिक्त अवैध कत्तलखाने असतील ते वेगळेच. या सगळ्यावर कोणाचं नियंत्रण आहे आणि या सगळ्यामध्ये नेमकं काय होतंय हे पाहणं गरजेचं आहे. आणि राहता राहिला मुद्दा राजकीय पक्षांच्या भूमिकांचा. <laughs> काँग्रेसच्या जाहीरनाम्यात तर दुर्दैवानेच दिलेलं आहे आणि ते म्हणजे आम्ही बीफ खाणं लीगल करू, कायदेशीर करू, हे त्यांनी वचननाम्यात, जाहीरनाम्यात जाहीरपणे सांगितलंय. आता जनतेला फैसला करायचा आहे की बीफ खाणं आणि त्याला लीगल करण्याची गोष्ट याला सर्वमान्यता देणारं काँग्रेस हवंय का ह्यावर बंदी घालणारं या आधीचं सरकार हवंय. धन्यवाद.